मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Venator Careersच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. तुम्हा सर्वांना माहिती आहे, वेनेटॉर पोलीस भरतीचा जो मंच आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातील युवक युवतींसाठी जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना घर बसल्या पोलीस भरतीचा संपूर्ण लेखी परीक्षेचा सिलेबस मोबाईलवरती मोफत पाहता येईल. घर बसल्या तुम्ही पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस या ठिकाणी अभ्यास करू शकता आणि यासाठी तुम्हाला फक्त Venator Careersचा जो यूट्यूब चॅनल आहे तो सबस्क्राईब करायचा आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये प्रामुख्याने आपण सामान्य ज्ञान या विषयातील एक उपघटक असणारा Panchayat Raj हा तुलनेने सोपा आणि त्याच्यावरती बऱ्याच परीक्षांना प्रश्न विचारले देखील आहेत. तर तो Panchayat Raj हा विषय जो आहे त्यातील किचकट असणारा भाग लक्षात घ्या. Panchayat Raj या विषयातील किचकट म्हणजे समित्या, Panchayat Raj संदर्भातील समित्या किंवा Panchayat Raj या विषयाची पार्श्वभूमी ही आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. आणि निश्चितपणे या लेक्चरच्या बाहेर पंचायत राजच्या समित्यांवर जर प्रश्न विचारला किंवा Panchayat Raj संदर्भातील पार्श्वभूमी जर विचारली तर आजच्याच लेक्चरमधील प्रश्न विचारले जातील. त्याच्यामुळे आजचं लेक्चर संपूर्ण पहा, कारण यामध्ये केंद्र सरकारने Panchayat Raj या विषयासंदर्भात असणाऱ्या जेवढ्या समित्या नेमल्या होत्या त्या समित्यांची स्थापना, त्या समित्यांचा अहवाल कधी सादर झाला आणि त्या समित्यांनी आपल्या शिफारशी काय काय सांगितलेल्या आहेत या आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर अधिक वेळ वाया न घालवता आपण विषयाला सुरुवात करूयात. Panchayat Raj हा विषय विविध नावाने संबोधला जातो. वास्तविक पाहता या पंचायत राजलाच स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ग्राम व्यवस्थापन, ग्राम प्रशासन अशा वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. तर या विषयाला सुरुवात करताना ज्यांचं हे स्वप्न होतं त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊयात. Panchayat Raj हे महात्मा गांधींचे स्वप्न होते. मित्रांनो लक्षात घ्या, परीक्षेला प्रश्न सरळ सरळ प्रश्न विचारला जातो की Panchayat Raj पद्धती हे कोणाचे स्वप्न होते? तर Panchayat Raj पद्धती हे महात्मा गांधी यांचे स्वप्न होते. तुम्हाला हे निश्चितपणे माहिती असणं आवश्यक आहे, कारण याच्यापूर्वी या वाक्यावरती अनेक प्रश्न विचारलेले आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न विचारला होता की Panchayat Raj पद्धती हे कोणाचं स्वप्न होतं? तर Panchayat Raj पद्धती हे महात्मा गांधी यांचं स्वप्न होतं. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, कारण महात्मा गांधी यांनीच खेड्यांकडे चला असा संदेश दिला होता. त्यानंतर दुसरं जे वाक्य या ठिकाणी आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांना Panchayat Raj हे नाव कोणी दिलेलं आहे किंवा हे नाव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिलेलं आहे. बघा, या ठिकाणी मुलांची फसगत होते. मुलांना असं वाटतं की Panchayat Raj हे महात्मा गांधी यांचे स्वप्न होते, तर त्याला Panchayat Raj हे नाव महात्मा गांधी यांनीच दिलं असावं. तसं नाही. Panchayat Raj हे महात्मा गांधी यांचं स्वप्न होतं, मात्र त्याला Panchayat Raj हे नाव दिलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. हे लक्षात ठेवायचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना Panchayat Raj हे नाव कोणी दिलेलं आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिलेलं आहे. या स्क्रीनवरचे किंवा या पेजवरचे दोन्ही मुद्दे लक्षात ठेवा, हे विसरायचे नाहीत. Panchayat Raj हे कोणाचं स्वप्न होतं? पुन्हा एकदा सांगतो, हे स्वप्न होतं महात्मा गांधी यांचं. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना Panchayat Raj हे नाव कोणी दिलेलं आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी Panchayat Raj हे नाव दिलेलं आहे. लक्षात घ्या. त्यानंतर आपण बघूयात की या स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात किंवा या Panchayat Raj संदर्भातील उत्क्रांतीचे टप्पे, त्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळातील <clears throat> Panchayat Raj पद्धती कशा होत्या किंवा त्यामध्ये काय महत्वाचा बदल झालेला आहे का, ते आपण या ठिकाणी बघूयात. तर ऋग्वेदात गावसभा या प्राचीन संस्थेचा उल्लेख आढळतो. बघा, कधी कधी काही प्रश्न विचारतील सांगता येत नाही. स्पर्धापरीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी सगळ्या पद्धतीची माहिती ठेवणं आवश्यक आहे, कारण प्रश्नपत्रिका सेट करणाऱ्याच्या काय माइंडसेट असेल आणि काय प्रश्न विचारले जातील हे आपल्याला माहिती नाही. जर परीक्षेला प्रश्न विचारला की कोणत्या प्राचीन ग्रंथामध्ये गावसभा या प्राचीन संस्थेचा उल्लेख आढळतो, तर गावसभा या प्राचीन संस्थेचा उल्लेख आढळतो आपल्या ऋग्वेदामध्ये. ऋग्वेदात गावसभा याचा उल्लेख आढळतो. बाणभटाच्या हर्षचरित या ग्रंथात खेड्यातील हिशोब ठेवणाऱ्या ग्रामपट्टलिका या अधिकाऱ्याचा उल्लेख आढळतो. बघा, बाणभट हे जुन्या काळातील अत्यंत पुराणातला असा हा बाणभट म्हणजे त्या ठिकाणी सम्राटाच्या दरबारात होते तेव्हा त्यांनी हर्षचरित हा ग्रंथ लिहिला होता आणि त्यामध्ये खेड्यातील हिशोब ठेवणाऱ्या ग्रामपट्टलिका या अधिकाऱ्याचा उल्लेख त्यामध्ये आढळून येतो. हे फारसं महत्वाचं नाही, पण तरीही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी आहे 1842 मध्ये बंगाल प्रांतात पहिला म्युनिसिपल कायदा संमत झालेला आहे. हे महत्वाचं आहे. परीक्षेला प्रश्न विचारला जाईल की बंगाल प्रांतामध्ये पहिला म्युनिसिपल कायदा कधी संमत झाला. बंगाल प्रांतामध्ये पहिला जो म्युनिसिपल कायदा आहे तो 1842 साली संमत झाला. आणि त्याहून हे महत्वाचं आहे की 1850 साली संपूर्ण भारतासाठी म्युनिसिपल कायदा संमत झाला. बघा, दोन्ही कायदे लक्षात घ्या. एक आहे 1842 सालचा, जो फक्त बंगाल प्रांतासाठी संमत झाला. परीक्षेला प्रश्न विचारला की बंगाल प्रांतात पहिला म्युनिसिपल कायदा कधी संमत झाला, तर तो झाला 1842 साली. आणि संपूर्ण भारतासाठी म्युनिसिपल कायदा कधी संमत झाला, संपूर्ण भारतासाठी जर विचारलं तर ते आहे 1850 साली. बघा, या पेजवरील जे महत्वाच्या घटना आहेत त्यामध्ये ऋग्वेदात गावसभा या प्राचीन संस्थेचा उल्लेख आढळतो. ते काय फार महत्वाचं नाही, तरीही मी सांगतोय. बाणभटाच्या हर्षचरित या ग्रंथात खेड्यातील हिशोब ठेवणाऱ्या ग्रामपटलिका या अधिकाऱ्याचा उल्लेख आढळतो. जस्ट एक रीड करून हे विसरून जा किंवा हे नॉर्मली आपलं रीड करा. आणि हे दोन जे आहेत, ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की बाबा बंगाल प्रांतात पहिला म्युनिसिपल कायदा कधी संमत झाला, तर तो झाला 1842 साली. आणि संपूर्ण भारतासाठी कधी मग म्युनिसिपल कायदा संमत झाला, तर तो आहे 1850 साली. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यानंतर या पेजवरील ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, विशेष महत्वाच्या आहेत की बाबा 1870 साली लॉर्ड मेयोचा आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव संमत झाला. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक आर्थिक सहाय्य देण्याचा प्रयत्न झाला. बघा, तुम्ही अभ्यास करताना मित्रांनो एखादी ओळ जेव्हा तुम्ही वाचता, एखादी लाईन जेव्हा वाचता, तेव्हा त्या लाईनवरती काय प्रश्न विचारला जाऊ शकतो हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. आता हे वरचं जे वाक्य या ठिकाणी दिलेलं आहे की 1870 साली लॉर्ड मेयोचा आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव संमत झाला. बघा, यावर प्रश्न विचारला तर काय विचारला जाऊ शकतो की आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव कधी संमत झाला, कधी झाला हो? 1870 साली. आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव 1870 ला कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने संमत केला? 1870 साली आर्थिक विकेंद्रीकरणाचा जो ठराव आहे तो कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने संमत केला, तर त्याचं नाव आहे लॉर्ड मेयो. कधी झाला? 1870 ला. कोणी केला? Lord Mayo. वास्तविक पाहता या लॉर्ड मेयो यालाच आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे म्हणतात. परीक्षेला तो प्रश्न विचारला जातो की आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून कोणास ओळखलं जातं, तर आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणून लॉर्ड मेयो यांना ओळखलं जातं. आणि लॉर्ड मेयो यांनी 1870 ला आर्थिक विकेंद्रीकरणाचा कायदा केला होता. त्यानंतर हाही प्रश्न विचारला जातो की बाबा <clears throat> मे 1882 साली लॉर्ड रिपनने स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा केलेला आहे. मे कधी आहे? 1882 साली. <clears throat> बघा, यामध्ये परीक्षेला प्रश्न विचारला तर काय विचारला जातो की लॉर्ड रिपन यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा कधी केला? तर तो केलेला आहे मे 1882 साली. साल लक्षात ठेवा, 1882 साली. बघा, या लॉर्ड रिपन यांनाच स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक असं म्हणतात. परीक्षेला प्रश्न विचारला जातो की स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक म्हणून कोणास ओळखलं जातं? तर स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक म्हणून लॉर्ड रिपन यांना ओळखलं जातं. आणि या लॉर्ड रिपन यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा कधी केलेला आहे? तो केलेला आहे मे 1882 साली. हे लक्षात ठेवा. पहिले जनक होते आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक, ते आहेत लॉर्ड मेयो. कायदा कधी केला आर्थिक विकेंद्रीकरणाचा? केला 1870 साली. दुसरे जे जनक आहेत ते आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक, ते कोण आहेत? लॉर्ड रिपन आहेत. आणि त्यांनी कायदा कधी केला? 1882 साली केला. त्यानंतर 1907चा रॉयल विकेंद्रीकरण आयोग. आता रॉयल विकेंद्रीकरण आयोग कोणत्या साली स्थापन केला होता? रॉयल विकेंद्रीकरण आयोग स्थापन केला होता 1907 साली. आणि त्या रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे जे अध्यक्ष होते ते कोण होते? Charles Hobhouse. बघा, रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे अध्यक्ष होते चार्ल्स हॉबहाऊस. या पेजवरील महत्वाच्या घटनांमध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक लॉर्ड मेयो, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक लॉर्ड रिपन. आर्थिक विकेंद्रीकरणाचा कायदा केला 1870 ला, स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा केला 1882 साली. त्यानंतर रॉयल विकेंद्रीकरण आयोग कधीचा आहे? 1907 सालचा. आणि या रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर चार्ल्स हॉबहाऊस. या पेजवरील हे वाक्य किंवा ह्या घटना लक्षात ठेवा, महत्वाच्या आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊयात, ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत स्वातंत्र्योत्तर काळात काय काय घडलेलं आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये कोणत्या घटना, कोणत्या घडामोडी घडलेल्या आहेत ते बघूयात. बघा, वास्तविक पाहता घटना कलम 40 नुसार ग्रामपंचायतीच्या स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आहे. परीक्षेला प्रश्न विचारला जातो की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार ग्रामपंचायत स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आहे किंवा भारतीय राज्यघटनेतील कोणतं कलम Panchayat Raj संदर्भातील ग्रामपंचायतीच्या संदर्भातील आहे, तर ते आहे कलम 40. वास्तविक पाहता मार्गदर्शक तत्वांमधील हे कलम आहे, मार्गदर्शक तत्वांमधील. त्याच्यानंतर जेव्हा घटना दुरुस्ती झाली 73वी, तेव्हा हे मार्गदर्शक तत्वातलं कलम प्रत्यक्षात अस्तित्वात आलेलं आहे. पण या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं आहे, घटना कलम 40 नुसार ग्रामपंचायतीच्या स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढे बघूयात, 1949 साली स्थानिक वित्तीय समितीची स्थापना करण्यात आलेली आहे.
फारसं महत्वाचं नाहीये. त्यानंतर हा जो मुद्दा आहे तो लक्षात ठेवण्यासारखा आहे की 1952ला केंद्र शासनाने समुदाय विकास कार्यक्रम सुरू केलेला आहे. बघा, आतापर्यंत याच्यावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. समुदाय विकास कार्यक्रम केंद्र शासनाने कोणत्या साली सुरू केलेला आहे? समुदाय विकास कार्यक्रम हा केंद्र शासनाने 1952ला सुरू केलेला आहे. कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम असं त्याला, <clears throat> community development programme या नावाने त्याला ओळखलं जात होतं. कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम या नावाने त्याला ओळखलं जातं. आणि हा जो 1952 सालचा केंद्र शासनाचा समुदाय विकास कार्यक्रम आहे तो अमेरिका या देशाच्या सहकार्याने सुरू झाला होता. परीक्षेला ते हे विचारलं तर तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे की 1952 साली जो समुदाय विकास कार्यक्रम सुरू झाला तो कोणत्या देशाच्या सहकार्याने सुरू झाला? तो अमेरिकेच्या सहकार्याने सुरू झाला होता. यामध्ये या समुदाय विकास कार्यक्रमाचा जो उद्देश होता तो उद्देश काय होता? तर दारिद्र्य रेषेखालील जनतेला सामाजिक व आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनविणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. बघा, लक्षात घ्या, 1947ला भारत स्वतंत्र झाला, 1950ला भारत प्रजासत्ताक झाला. आपण जवळपास 150 वर्षांच्या गुलामगिरीतून 1947ला स्वतंत्र झालो. परंतु भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताची परिस्थिती अडचणीची होती. भारतातून पाकिस्तान हा देश वेगळा झाला होता. पाकिस्तानलाही त्यांच्या काही कारणास्तव आपल्याला मोठा फंड निधी द्यावा लागला होता. आणि भारत हा त्या काळामध्ये 1950च्या दशकामध्ये आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये गेला होता. भारतातील लोकांना अक्षरशः त्यावेळेस दोन वेळेला मुबलक जेवण मिळण्याची देखील पंचायत झाली होती. मग अशा वेळेस लोकांना आत्मनिर्भर बनविणे, लोकांचा <clears throat> सामाजिक व आर्थिक स्तर उंचविणे हा या कार्यक्रमाचा मुख्य हेतू होता. वास्तविक पाहता 1952ला देशात पहिल्यांदाच सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या आणि केंद्रात आलेल्या नवीन सरकारने, काँग्रेस सरकारने पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याच अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सुरू झाला. वास्तविक पाहता याला अपेक्षित यश मिळालं नाही. हा कार्यक्रम जसा पाहिजे होता तसा तो यशस्वी झाला नाही. त्याच्यामुळं काय झालं की बाबा हा कार्यक्रम अयशस्वी का झाला, यासाठी मग केंद्र सरकारने समिती नेमली. आता आपण बघूयात केंद्र सरकारने या ठिकाणी Panchayat Raj संदर्भात निर्माण केलेल्या समित्या कोणत्या कोणत्या समित्या यामध्ये आहेत. सगळ्यात पहिली केंद्र सरकारची जी समिती आहे ती आहे बलवंतराय मेहता समिती. हे लक्षातच ठेवायचे, बलवंतराय मेहता समिती, कारण ही केंद्र सरकारची पहिली समिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भात किंवा Panchayat Raj संदर्भातील पहिली समिती आहे बलवंतराय मेहता समिती, जिची स्थापना झाली होती 16 जानेवारी 1957. बघा, परीक्षेला प्रश्न विचारला जाईल, बलवंतराय मेहता समितीची स्थापना कधी झाली होती? 16 जानेवारी 1957 ला. या समितीने त्याचा अहवाल सादर कधी केला? 24 नोव्हेंबर 1957 ला. स्थापना होती 16 जानेवारी 1957 ची, त्याचा अहवाल होता 24 नोव्हेंबर 1957. या समितीचे अध्यक्ष होते बलवंतराय मेहता. त्यातले सदस्य बघा, परीक्षेला कधी कधी सदस्य देखील विचारले जातात. बलवंतराय मेहता समितीतले सदस्य होते फुलसिंग ठाकूर, बीजी राव, डीपी सिंग. परीक्षेला प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी कोण बलवंतराय मेहता समितीचे सदस्य नव्हते? आणि यामध्ये फुलसिंग ठाकूर दिलं जाईल, बीजी राव दिलं जाईल, डीपी सिंग दिलं जाईल आणि अजून एखादा पर्याय दिला जाईल. तुम्हाला हे तिघांची नावं लक्षात ठेवायचे, ठाकूर, राव, सिंग हे तिघेही बलवंतराय मेहता समितीचे सदस्य होते. या समितीचा उद्देश जो होता तो होता की समुदाय विकास कार्यक्रम व त्यानंतर सुरू झालेले राष्ट्रीय विस्तार योजना या कार्यक्रमाचे मूल्यमापन करणे. कारण 1952ला समुदाय विकास कार्यक्रम सुरू झाला, पुढे 1953ला त्याचं रूपांतर राष्ट्रीय विस्तार योजनेमध्ये झालं. ते यशस्वी झालं की नाही, बरं अयशस्वी झालं तर का झालं, या सगळ्या बाबींचा अभ्यास करण्यासाठी ही समिती स्थापन केली जाते. आता या समितीच्या संदर्भात अनेक घडामोडी आहेत, अनेक प्रश्न आहेत. या पेजवरील महत्वाचं काय आहे तर बलवंतराय मेहता समितीची स्थापना कधी झाली होती? 16 जानेवारी 1957. अहवाल सादर कधी केला होता विचारलं जात नाही, तर हे लक्षात ठेवा. आणि या समितीतले सदस्य कोण कोण होते ते हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता या समितीने मुख्य शिफारशी कोणत्या दिलेल्या आहेत, प्रमुख शिफारशी काय काय दिलेल्या आहेत, तर लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यात यावे. आता हे वाक्य फार महत्वाचं आहे, कारण यामध्ये आतापर्यंत बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे, तो म्हणजे संपूर्ण भारतासाठी त्रिस्तरीय Panchayat Raj व्यवस्थेची शिफारस कोणत्या समितीने केलेली आहे? संपूर्ण भारतासाठी त्रिस्तरीय Panchayat Raj पद्धतीची शिफारस कोणत्या समितीने केलेली आहे? बघा, त्रिस्तरीय, त्रिस्तरीय म्हणजे काय? तीन स्तर. कोणते तीन स्तर? गाव पातळीवरती ग्रामपंचायत, तालुका पातळीवरती पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवरती जिल्हा परिषद, हे तीन स्तर असावेत अशी सगळ्यात पहिल्यांदा जी शिफारस केली होती ती बलवंतराय मेहता समितीने केलेली होती. आणि आज भारतामध्ये जी Panchayat Raj व्यवस्था आहे ती या बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसारच आहे. परीक्षेला प्रश्न विचारला जाईल, संपूर्ण भारतासाठी त्रिस्तरीय Panchayat Raj व्यवस्थेची शिफारस कोणत्या समितीने केली? कोणत्या समितीने केली हो? बलवंतराय मेहता समितीने केलेली आहे. त्यानंतरचे जे शिफारशी आहेत त्यामध्ये जिल्हा परिषद ही सल्लागार स्वरूपाची असावी, तर पंचायत समिती कार्यकारी स्वरूपाची असावी. थोडक्यात बलवंतराय मेहता समितीने अधिक महत्व जे दिलं होतं ते पंचायत समितीला दिलं होतं. यामध्ये <clears throat> ह्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. त्यामध्ये विशेषतः ही गोष्ट अवश्य लक्षात ठेवा की संपूर्ण भारतासाठी त्रिस्तरीय ग्राम प्रशासन किंवा ग्राम व्यवस्थापन किंवा त्रिस्तरीय Panchayat Raj पद्धतीची शिफारस कोणत्या समितीने केली? ती केलेली आहे बलवंतराय मेहता समिती. हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे जाऊयात आपण. केंद्र सरकारची दुसरी जी समिती आहे Panchayat Raj संदर्भातील ती आहे व्ही.टी. कृष्णमाचारी समिती, जिची स्थापना 1960 साली झाली होती. परीक्षेला प्रश्न विचारला तर विचारला जाईल, समित्यांवरती फारसे प्रश्न विचारत नाहीत. विचारला तर विचारला जाईल की बाबा व्ही.टी. कृष्णमाचारी समिती कोणत्या साली स्थापन झाली होती? ती झाली होती 1960 साली. त्यांनी अहवाल सादर केला 1962ला. त्यातल्या प्रमुख शिफारशी म्हणजे काय, तर प्रत्येक गावाचा विकास आराखडा तयार केलेला असावा आणि विकास गट हाच नियोजनासाठीचा घटक असावा. या शिफारशी व्ही.टी. कृष्णमाचारी समितीने दिलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, केंद्र सरकारच्या समित्या अशा अनेक आहेत, म्हणजे साधारणपणे 6 ते 7 समित्या केंद्र सरकारने स्थापन केल्या होत्या. त्यातल्या मुख्य समित्यात मी तुम्हाला नक्की सांगेलच, त्यातलं काय विचारलं जातं हेही सांगेल, परंतु शेवटी काय विचारलं जाईल हे सांगता येत नाही. कारण काय होतं, कधी कधी आपण <clears throat> मोजक्या गोष्टी लक्षात ठेवतो आणि परीक्षेला प्रश्न एकदमच वेगळे येतात. म्हणून मी हे सगळं त्यामध्ये इन्क्लूड करायचा प्रयत्न केलेला आहे. कसाही प्रश्न विचारला तरी तुम्हाला त्याचं उत्तर यायला हवं. पुढची जी समिती आहे ती बघूयात आपण. <clears throat> Takhatmal Jain अभ्यास गट ही सुद्धा केंद्र सरकारने स्थापन केलेली समिती होती, जिची स्थापना झाली होती 1966 साली. यामध्ये मुख्य शिफारशी ज्या होत्या त्यात सर्व राज्यात कायद्याने ग्रामसभा स्थापन करण्यात याव्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वित्त आयोग स्थापन करावा, देखरेख नियंत्रण विकास विषयक कामातून जिल्हाधिकाऱ्यांना मुक्त करावे. फक्त याचं <clears throat> Takhatmal Jain अभ्यास गट वास्तविक पाहता 1966 आहे, ते लक्षात ठेवा. त्यानंतरची जी समिती आहे ती आहे अशोक मेहता समिती. पहिले जे होते ते बलवंतराय मेहता होते. आता जी चौथी समिती आपण पाहतो ती आहे अशोक मेहता समिती. या अशोक मेहता समितीची स्थापना होती डिसेंबर 1977 साली आणि त्यांनी अहवाल सादर केला ऑगस्ट 1978 साली. आता यातली जी शिफारस आहे ती महत्वाची आहे बघा, कारण याच्यावरती प्रश्न विचारला आहे, ही थोडीशी वेगळी शिफारस आहे. या अशोक मेहता समितीने काय सांगितलं की संपूर्ण भारतामध्ये द्विस्तरीय Panchayat Raj असावी, त्रिस्तरीय नको, द्विस्तरीय असावी, दोनच गट असावेत, ग्रामपंचायत असावी आणि जिल्हा परिषद असावी.
पंचायत समितीची आवश्यकता नाही, अशा पद्धतीने ही शिफारस दिली होती. वास्तविक पाहता याचा स्वीकार केला नाही, परंतु परीक्षेला प्रश्न विचारला जातो की द्विस्तरीय Panchayat Raj शिफारस कोणत्या समितीने केली? द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस केलेली आहे अशोक मेहता समितीने. हे लक्षात ठेवा, या पेजवरील हे वाक्य लक्षात ठेवा. त्यानंतर जी व्ही के राव समिती. जी व्ही के राव समितीची स्थापना होती मार्च 1985 साली आणि त्याचा अहवाल सादर झाला डिसेंबर 1985 साली. उद्देश होता ग्रामीण विकास व दारिद्र्य निर्मूलन करण्यासाठी नियोजन आयोगाने या समितीची स्थापना केली होती, जी व्ही के राव समिती. आता या जी व्ही के राव समितीमध्येच एक महत्वाचं काय, तर बाबा या समितीने शिफारशी ज्या सांगितल्या होत्या त्यामध्ये सांगितलं होतं की Panchayat Raj पद्धतीला वैधानिक दर्जा देण्यात यावा. परीक्षेला हाही प्रश्न विचारला जातो, कोणत्या समितीने Panchayat Raj पद्धतीला वैधानिक दर्जा देण्यात यावा असं सांगितलं होतं? तर वैधानिक दर्जा देण्यात यावा असं सांगितलं होतं जी व्ही के राव समितीने. वैधानिक दर्जा म्हणजे काय, तर बाबा कायद्यामध्ये त्याची तरतूद करण्यात यावी. यामध्ये <clears throat> कायद्यानुसार त्याची पंचायत राजाची शिफारस त्यांनी केली होती. वैधानिक दर्जा हे लक्षात ठेवा. त्यानंतर एल एम सिंघवी समिती. एल एम सिंघवी समितीची स्थापना होती 1986 साली राजीव गांधी पंतप्रधान असतानाच्या काळामध्ये. आणि या समितीच्या मुख्य शिफारशींमध्ये देशातील Panchayat Raj व्यवस्थेला घटनात्मक दर्जा देण्यात यावा. बघा, याच्या अगोदरची जी समिती होती ती जी व्ही के राव समिती, त्यांनी काय सांगितलं होतं? Panchayat Raj पद्धतीला वैधानिक दर्जा देण्यात यावा. आणि या एल एम सिंघवी समितीने काय सांगितलेलं आहे, तर Panchayat Raj संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात यावा, म्हणजे घटनेमध्येच त्याची नोंद असावी, घटनेमध्येच त्याला इन्क्लूड करण्यात यावं. आणि मग यानुसारच <clears throat> एक साधारण 73वी घटना दुरुस्ती झाली 1993 साली. त्या 73व्या घटना दुरुस्तीनुसार मग पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यात आला. तो आपण नंतर विस्तारित त्या घटना दुरुस्तीच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. फक्त परीक्षेला लक्षात ठेवायचं आहे की कोणत्या समितीने Panchayat Raj पद्धतीला घटनात्मक दर्जा देण्यात यावा असं सांगितलं, ते सांगितलेलं आहे एल एम सिंघवी समितीने. आणि कोणत्या समितीने पंचायत राजला <clears throat> वैधानिक दर्जा देण्यात यावा असं सांगितलेलं आहे. वैधानिक दर्जा म्हटलं की जी व्ही के राव समिती आणि घटनात्मक दर्जा म्हटलं तर एल एम सिंघवी समिती. दोन्ही समित्या लक्षात ठेवा. त्यानंतर शेवटची समिती आहे PK Thangan समिती हिची स्थापना आहे 1988 साली. त्यामध्ये प्रमुख शिफारशीमध्ये Panchayat Raj संस्था बरखास्त केल्यास 6 महिन्याच्या आत निवडणुका घेण्यात याव्यात. कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत बरखास्त करू द्या, पंचायत समिती बरखास्त करू द्या, जिल्हा परिषद बरखास्त करू द्या, बरखास्तीनंतर 6 महिन्याच्या आत तिथे निवडणुका घेण्यात याव्यात अशी शिफारस दिलेली आहे PK Thangan समितीने. या आपण पाहिल्या Panchayat Raj संदर्भातल्या प्रमुख केंद्र सरकारने स्थापन केलेल्या सगळ्या समित्या. आता यामध्ये सिक्वेन्स दिलेली आहे. कधी जर अवघड परीक्षेला प्रश्न विचारला तर सिक्वेन्स सुद्धा विचारली जाते की यामध्ये केंद्र सरकारने Panchayat Raj संदर्भातल्या समित्या ज्या स्थापन केल्या त्याचा क्रम बघा. पहिली समिती बलवंतराय मेहता समिती, स्थापना होते 1957 ला. त्यामध्ये त्यांनी काय महत्वाची शिफारस केली होती? संपूर्ण भारतासाठी त्रिस्तरीय Panchayat Raj व्यवस्था असावी अशी शिफारस कोणी केली होती रे? बलवंतराय मेहता समिती. त्रिस्तरीय. आज देखील भारतामध्ये जी Panchayat Raj व्यवस्था चालू आहे ती या बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसारच सुरू आहे. दुसरी समिती VT Krishnamachari समिती, स्थापना होती 1960 सालची. तिसरा जो समिती म्हणजे अभ्यासगट म्हटलं जातं त्याला तखतमल जैन अभ्यासगट, तो होता 1966 सालचा. त्यानंतर अशोक मेहता समिती 1977. तुम्हाला माहिती असायला हवं, अशोक मेहता समिती म्हटले काय म्हणायचं? द्विस्तरीय. बलवंतराय मेहता त्रिस्तरीय, अशोक मेहता द्विस्तरीय, दोनच स्तर, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद असं यांनी सुचवलं. त्यानंतर GVK राव समिती. GVK राव समितीने काय सांगितलेलं आहे की बाबा Panchayat Raj व्यवस्थेला वैधानिक दर्जा देण्यात यावा. वैधानिक दर्जा देण्यात यावा असं कोणी सांगितलं? GVK राव समितीने सांगितलेलं आहे. LM Singhvi समिती आहे 1986 सालची. या समितीने सांगितलं की Panchayat Raj व्यवस्थेला घटनात्मक दर्जा देण्यात यावं. LM Singhvi समितीने ते सांगितलेलं आहे. आणि शेवटची आहे PK Thangan समिती 1988 सालची. या समितीने सांगितलं की Panchayat Raj व्यवस्था कुठेही बरखास्त केल्यास 6 महिन्याच्या आत तिथे निवडणुका घेण्यात याव्यात. या केंद्र सरकारने स्थापन केलेल्या प्रमुख समित्या म्हणजे आतापर्यंत Panchayat Raj संदर्भातल्या ज्या समित्या स्थापन केल्या त्याचा आपण हा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा थोडासा किचकट वाटणारा भाग आहे. वास्तविक पाहता याच्यावरती प्रश्न जर विचारले तर मुख्य बलवंतराय मेहता समिती किंवा ज्या समित्यांमध्ये विशेष काही शिफारस असेल तर ती विचारली जाईल, तेवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यानंतरच्या लेक्चरला आपण Panchayat Raj व्यवस्थेला भारतात कशी सुरुवात झाली, पहिलं राज्य कोणतं, महाराष्ट्रात कधी सुरुवात झाली, मग महाराष्ट्रातल्या कोणत्या समित्या, हे पाहिल्यानंतर प्रत्यक्षात मग Panchayat Raj व्यवस्थेला आपण सुरुवात करणार आहोत. मग ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, इत्यंभूत Panchayat Raj संदर्भातली सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित दिली जाणार आहे. फक्त तुम्ही व्यवस्थित लेक्चर बघायचं आहे. जर लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे लिहा की सर मला हे हे समजलं नाही किंवा मला हा हा डाऊट आहे, तुम्हाला त्याचं शंकेचं निरसन निश्चितपणे करून दिलं जाईल. बघा, याच पद्धतीने पोलीस भरतीतील सर्व विषयांचे सर्व सिलेबस, म्हणजे एक सुद्धा त्यातला टॉपिक राहणार नाही, सर्व सिलेबस Venator Police Bharti म्हणजेच Venator Careers या यूट्यूबच्या चॅनेलवरती तुम्हाला घर बसल्या बघायला मिळणार आहे. तर तुम्ही निश्चितपणे Venator Careersचा चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट करून निश्चितपणे विचारा. धन्यवाद.